तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद कोऑपरेटिव्ह बँक.
आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कल्याण लोकसभा मतदारसंघातील कल्याण ग्रामीण विधानसभेतल्या पदाधिकाऱ्यांची आढावा बैठक आज डोंबिवलीत पार पडली. या बैठकीत खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी निवडणुकीच्या अनुषंगाने पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन केलं. या बैठकीत कल्याण ग्रामीण मतदारसंघातील विभाग प्रमुख, शाखा प्रमुख, गट प्रमुख, शिवदूत, बी एल ए आणि कार्यकर्ते उपस्थित होते. कल्याण लोकसभेत मागील दहा वर्षात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली विक्रमी प्रमाणात विकास कामं झाली आहेत. ही विकास कामं प्रभावी पद्धतीने लोकांपर्यंत पोहोचून यंदा विक्रमी मताधिक्यासाठी आपल्याला काम करायचे असल्याचे यावेळी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी सांगितलं. यंदाच्या निवडणुकीत मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी काम करण्याच्या सूचनाही देण्यात आल्या. तसेच प्रत्येक घरापर्यंत, प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचण्यासाठी कसे काम करावे याबाबतही खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी मार्गदर्शन केलं. या बैठकीला शिवसेना जिल्हा प्रमुख गोपाल लांडगे, महिला जिल्हा संघटक लता पाटील, कल्याण लोकसभा निरीक्षक रमाकांत मडवी, युवासेना सचिव दीपेश म्हात्रे, शिवसेना प्रवक्ते किरण सोनावणे, उपजिल्हा प्रमुख राजेश कदम, तालुका प्रमुख महेश पाटील, अर्जुन पाटील, बंडू पाटील यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, metro news, Dombivli.
Jiaz multispeciality and maternity hospital हे अंबरनाथ वेस्टला फातिमा हायस्कूलजवळ लि लोकेटेड आहे. हे हॉस्पिटल पूर्णपणे कॅशलेस आहे व N A B H accredited आहे. या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज अशा I C U सुविधा आहेत. तसेच इथे ओ टीमध्ये आपल्याकडे लेझर, लॅब तसेच जनरल सर्जरी होतात. आपल्याकडे गायनॅक आणि गायनॅक ऑपरेटिव्ह सगळे होतात. त्याचबरोबर आपल्याकडे पिडियाट्रिशियन, बालरोगतज्ञ, तसेच आपल्याकडे फिजिशियन, त्याचप्रमाणे आपल्याकडे फिजिओथेरपिस्ट, कॉस्मेटॉलॉजिस्ट, आपल्याकडे स्किन स्पेशलिस्ट हे सुद्धा अवेलेबल आहेत.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये C T scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे under doctor Vivek Agarwal sir, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, सी जी एच एस आहे, central government health scheme, plus E S I सीचे पेशंट्स जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा एकशे पंचावन्न एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक नऊ तीन पाच पाच एक पाच चार एक पाच चार.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर वन तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे सात पाच एक सात शून्य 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 पाच दोन पाच. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.